सध्या बऱ्याचशा MRI सेंटरमध्ये MRI report हे PDFमध्ये कन्वर्ट करून व्हॉट्सॲपवरती पाठवले जातात. डॉक्टरांनी पाठवतात आणि तुम्हालाही पाठवतात. बघता का तुम्ही ते MRI reports? वाचता का तुम्ही ते MRI reports? आणि वाचून Googleवरती सर्च करून बघता का की नक्की काय आहे? बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये टर्म्स असतात, disc bulge, L4 L5 disc bulge, C5 C6 disc bulge, L5 S1 disc bulge. तुमच्या मनामध्ये प्रश्न येतात का, हे Disc Bulge म्हणजे नक्की काय आहे? किंवा बऱ्याच वेळा तुमच्या डोक्यामध्ये घंटा वाजत असेल, Disc Bulge, अरे बापरे, आता काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आता ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, आता डॉक्टर मला म्हणणार बापरे आता ऑपरेशन करावंच लागेल. निरनिराळे प्रश्न तुमच्या मनामध्ये येतात का? हे Disc Bulge म्हणजे काय आहे हे जाणून घ्यायचं आहे का? मी डॉक्टर सुधांशू कोठाडिया. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. Spine Bytes या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज असाच एक महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे Disc Bulge म्हणजे नक्की काय, प्रोट्रुजन म्हणजे नक्की काय, प्रत्येक डिस्क बल्जला ऑपरेशन लागतंच का, त्याला इंटरप्रिट कसं करायचं, चुकीच्या इंटरप्रिटेशनने जी काय भीती मनामध्ये निर्माण होते ती कशी घालवायची, हे निरनिराळे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. सो एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल, कारण अतिशय कॉमन गोष्ट आहे ही. कारण माझे पेशंट मला असे विचारतात, मी सांगायच्या आधी म्हणजे मी फिल्म बघून सांगतो, पेशंट म्हणतात सर MRI report बघा ना, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे 4-5 Disc Bulge आहे, ह्याचा अर्थ काय आहे? किंवा काही पेशंट म्हणतात मला की सर तुम्ही मला एकच प्रॉब्लेम सांगितला आहे, पण ह्याच्यात तर इतकं हायलाईट करून 5-5 6-6 ठिकाणी लिहिलेलं आहे, मग आम्ही नक्की काय करायचं? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जर हवी असतील तर माझा हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट पण दाखवेन एक्झॅक्टली काय असतं इमेजेसच्या साहाय्याने. तर चला तर आपण सुरू करूया हा महत्त्वाचा व्हिडिओ, Disc Bulge म्हणजे नक्की काय आणि खरंच प्रत्येक वेळी शस्त्रक्रिया लागती का नाही. आता आपण नक्की बघूया हे MRI exactly असतं काय आणि ही गादी काय असते, मणका काय असतो, Disc Bulge काय असतं, एक्झॅक्टली या गोष्टी काय असतात. हे एक MRIचं पिक्चर आहे तुमच्यासाठी आणलेलं. हा मणका आहे, हा मणका आहे, ह्याच्यामध्ये जी दिसते आहे ही गादी आहे. हे मागं जे तुम्हाला पूर्ण व्हाईट दिसते ना, हे सगळं हा आपला स्पायनल कॉर्ड आहे आणि मज्जारज्जू आहे. हे मणके एकमेकावर रचले गेलेले आहे. जसं जसं तुम्ही खाली याल, सो इथं जर तुम्ही बघितला तर गादी इथं कुठेही बाहेर आलेली नाही आहे. पण जसं मी इथं आलो आहे, हे बघा इथं एक छोटं डोंगरसारखं दिसतंय तुम्हाला, इथं ॲरो पण केलं आहे त्यांनी व्हाईट. सो ह्याला म्हणतात disc bulge. ओके, सेम इथं पण आहे, ह्याला म्हणतात disc bulge. आता एवढ्या छोट्या डिस्क बल्जला लगेच ऑपरेशन लागतं का हो? नाही. का? तुमच्या डोळ्यासमोर मी दाखवतो. ही जी वरनं आलेली पांढरी स्पायनल कॉर्डची लाईन आहे, तुम्ही इथं क्लिअर कट बघू शकता, इथं पूर्ण प्रॉपर ती कंटिन्यू झालेली आहे. सो थोडक्यात आपल्या स्पायनल कॉर्डवर किंवा नसवरती अजिबात जास्त प्रेशर नाही. सो ह्याला अजिबात ऑपरेशनची गरज नाही. सो हा पहिला प्रकार आहे डिस्क बल्जचा. तसंच जर आपण खाली आलो तर इथं तुम्हाला एक क्लिअर कट दिसेल, इथं एक असा फ्रॅगमेंट आहे जो खाली गेलेला आहे. ओके, हा फ्रॅगमेंट जो दिसतोय तो फ्रॅगमेंट खाली गेलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता ही जागा थोडी कमी झालेली आहे, कदाचित ह्याला ऑपरेशनची गरज लागू शकते. हा झाला एक सेक्शन. ह्याला जर आपण आडवा कट केला तर तो कसा दिसतो ते पण मी तुमच्यासाठी दाखवतो. आपण जर आडवा कट केला तर ही आहे आपली गादी. हे पांढरं जे दिसतंय ना, हे आपलं आहे स्पायनल कॉर्ड. ओके, ही गादी, हा स्पायनल कॉर्ड, हे आपले सांधे आहेत. हे नॉर्मल आहे. इथं जर बघितला तर छोटासा इथं तुम्हाला एक डिफरन्स जाणवेल. हे आहे ग्रेड 1, एकदम माइल्ड. तेच जर तुम्ही इकडं खाली आलात, हे छोटंसं इकडं तुम्हाला एक फुगवटासारखा दिसेल, ह्याला म्हणतात disc bulge. पण ह्याच्याने इथं कुठेही मेजर प्रेशर नाही आहे स्पायनल कॉर्डवर. सो ह्याला ऑपरेशनची किंवा खूप इंटरव्हेन्शन करायची गरज नाही. हे माइल्ड आहे. पण तुम्ही इकडं जर आलात तर या गादीपासून एक कंटिन्युटी हा फ्रॅगमेंट इकडं गेलेला आहे. हे एका साईडला आपला स्पायनल कॉर्ड किंवा मज्जारज्जू ढकलला आहे, त्याच्यावरती डोंगरासारखं हे आलेलं आहे. कदाचित ह्याला गरज लागू शकते, कारण इथून जी नस बाहेर पडते, जिथं माझं पेन फिरतंय, हे व्हाईट स्पॉट, या दोघांच्या मधून नस बाहेर पडते. इथं नसला बाहेर पडायला जागा नाही आहे, सो कदाचित नसवरती प्रेशर आहे. सो कदाचित ह्याला लागू शकतो. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की प्रत्येक छोट्या छोट्या डिस्क बल्जला ऑपरेशन लागायलाच पाहिजे असं अजिबात नाही आहे. MRIमध्ये दिलेलं असतं रिपोर्टमध्ये, कारण इथं दिसतं म्हणून ते MRIमध्ये दिलेलं असतं. बऱ्याचशा गोष्टी MRIमध्ये असतात, पण त्या तुमच्यासाठी नसतात, त्या आमच्या क्लिनिशियनसाठी असतात की त्याला इंटरप्रिट काय करायचं आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट काय द्यायची. असा जर कदाचित दिसलं तर कदाचित ऑपरेशन लागू शकतं. मी अजूनही शब्द कदाचित वापरतोय, नक्की नाही, कारण त्याला बरेचसे ठोकताळे असतात. त्रास किती दिवसापासून आहे, कधीपासून आहे, ट्रीटमेंट काय काय घेतलेली आहे, बरं झालं आहे का नाही बरं झालं आहे, ह्या सगळ्यांचा विचार करून ट्रीटमेंटचा निर्णय घेतला जातो. फक्त MRIत दिसतंय म्हणून लगेच ट्रीटमेंटचा निर्णय घेतला जात नाही. तर हा झाला मेन MRI picture, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की Disc Bulge म्हणजे नक्की काय असतं आणि कशा प्रकारे असतं. मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं की हे Disc Bulge म्हणजे नक्की काय असतं, कुठल्या प्रकारचं असतं, स्पायनल कॉर्ड किंवा नसवरती प्रेशर कुठं असतं, कुठं नसतं, कुठल्या केसमध्ये आपण निर्णय घेतो, कसे घेतो. सो बेसिकली हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की MRI रिपोर्टवरती लगेच काहीतरी दिसलं म्हणून Googleवरती बघायला जाऊ नका. चार चौघांना ज्यांना यातलं काही कळत नाही त्यांना विचारायला जाऊ नका, त्यांच्याशी बोलायला जाऊ नका, त्याच्यातनं काही निष्कर्ष तुम्ही स्वतःहून काढून घाबरून जाऊ नका. कारण प्रत्येक हे छोटे छोटे Disc Bulge वगैरे जे असतात ह्याला प्रत्येक वेळी ऑपरेशन लागतंच असं नाही आहे. हां, ते का आले, कशामुळे आले, त्रास कशामुळे होतोय, मग त्याला ट्रीटमेंट काय घ्यायची, हे सगळं तुम्हाला तुमचे तज्ज्ञ हे प्रॉपर सांगतीलच. पण सल्ला तज्ज्ञांचा घ्या, तुमचा स्वतःचा किंवा Googleचा घेऊ नका, कारण त्याच्यावरती इतका फाफट पसारा असतं की तुम्हालाही कळणार नाही की आपल्याला नक्की काय करायचं आहे. सो हे तज्ज्ञांना ठरवू द्या, तुम्ही नका ठरवू. सो हे सगळं एक्सप्लेन करण्यामागचा उद्देश हा होता की तुमच्या मनातले जे चुकीचे काही समजुती आहेत किंवा जे काही मनात बसलेलं आहे जाऊन Disc Bulge, प्रोट्रुजन वगैरे, डिस्क प्रोलॅप्स, हे थोडं दूर करण्याचा माझा एक प्रयत्न होता. कदाचित ही माहिती तुमच्यापर्यंत पोचली असेल आणि तुम्हाला हे समजलं पण असेल. समजलं असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हे जरूर शेअर करा, कारण हे बऱ्यापैकी तुमच्या माहितीतल्या कोणा ना कोणा ते प्रॉब्लेम असणार आहेत, स्वतःचे निष्कर्ष लावून हे लोकं घाबरलेले असणार आहेत. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. सोप्या भाषेत सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण या चॅनलवरती तुमच्यासाठी महत्त्वाचे असे बरेचसे व्हिडिओ अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि ते व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. चॅनलची लिंक तुमच्या नातेवाईकापर्यंत पाठवा, जेणेकरून ते पण सबस्क्राईब करून हे व्हिडिओ बघतील, त्यातनं माहिती घेतील आणि ॲटलिस्ट गैरसमजुती दूर करण्यामध्ये माझ्या या कार्याला तुमचा पण हातभार लागेल. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.